G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
पाटील महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक समारंभ उपस्थित आमचे मित्र फाळके साहेब, व्यासपीठावर उप उपस्थित ज्यांनी आताच तुमचं सगळ्यांचं खूप पोलिसी भाषेमध्ये मनोरंजन केलं असे निंबाळकर, ज्यांनी आपल्या उद्योगाचा ठसा उमटवला आहे ते गाव जंजिरे, आमचे मित्र सुभाष तनपुरे साहेब, बाळासाहेब साळुंके साहेब, इतर सर्व सन्माननीय सदस्य, आमचे गुरु वांगडे सर, या ठिकाणी जमलेले सर्व व्यासपीठावर सर्व सदस्य, या ठिकाणी जमलेले सर्व विद्यार्थी, कॅडेट्स आणि बंधू भगिनींनो, बऱ्याच दिवसांनी मी या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालयामध्ये आलेलो आहे आणि जसं जंजिरे बोलले किंवा इतर सगळे व्यक्ती बोलले, अत्यंत आमूलाग्र बदल झालेला या ठिकाणी दिसून येतोय. आणि मला असं वाटतं की कुठेतरी आपण शहरातल्या कॉलेजमध्ये आलोय अशा प्रकारचा बदल या ठिकाणी घडलेला दिसतोय. तुमच्याकडं फायरिंग रेंज आहे, हे अँफिथिएटर केलेलं आहे, परत पलीकडे आणखी बऱ्याच वास्तू तयार होत आहेत. आणि एन सी सीच्या मी विभागाला त्या ठिकाणी भेट दिली आणि मी तर म्हणेल की महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं एन सी सी युनिट आपल्या ठिकाणी असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या भागात आल्यावरती आपण आपल्या भागात आलेलो आहे, आपल्या लोकांशी आपण संवाद साधू शकतो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा कुठलीही गोष्ट या ठिकाणी मोठी नाही आहे. माझं कुलधरण गाव आहे, या ठिकाणी थोडंसं सांगणं यासाठी गरजेचं आहे की याच्यातून आपल्याला देखील काही त्यातल्या गोष्टी मिळू शकतात. कुलधरण गावी माझा जन्म दौंडला झाला, पण कुलधराला आमचे आईवडील एकदम सामान्य शेतकरी कुटुंबामधून आलेलो आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरला माझ्या आईवडिलांनी ठरवलं की मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे. वडील तसे बऱ्यापैकी शिकले होते, आई सातवी शिकलेली होती माझे, परंतु दोघांचे खुलगाट होते की मुलगा आपले शिकले पाहिजे. म्हणजे मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली माझ्या आईवडिलांना मी धन्यवाद दिले पाहिजे की ज्यांनी आम्हाला या शहरामध्ये आणलं, कारण तालुका प्लेस होतं, आम्ही बैलगाडीमध्ये आलो होतो त्यावेळी. त्यावेळी आम्ही पाच जण होतो सगळे, आई वडील घेऊन आले होते आणि माझ्या आईने जी सातवी शिकलेली तिने आम्हाला घडवलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे की आपले आई वडील आपले पहिले पालक आहेत, ते आपले पहिले गुरु आहेत आणि ते जे आपल्यासाठी करतात ते जगातली कुठली व्यक्ती करू शकत नाही. त्यामुळे माझा पहिला ज्याला आपण म्हणतो मान सन्मान आपल्या आईवडिलांना दिला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतंय की आपण जसं जसं मोठ्या मोठ्या पदावर जातो, आपण काय करतो, आपला भूतकाळ विसरत जातो आणि मी किती मोठा आहे आणि मी कसा चांगला आहे हे दाखवण्याचा आपल्या बऱ्याच लोकांचा वेळ जातो. परंतु ज्यांनी आपल्याला मोठं केलेलं आहे, ज्यांनी आपल्याला पुढे आणले, मला वाटतं त्यांना आपल्याला या ठिकाणी विसरता येणार नाही. त्यामुळं मी काय तुम्हाला काय या ठिकाणी उपदेश करण्यासाठी वगैरे आलेलो नाही आहे, परंतु ज्या बेसिक गोष्टी त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला पाहिजे. आपले जिल्हा परिषदेची शाळा होती, त्या ठिकाणी मी पहिली ते चौथी शिकलेलो आहे. पाचवी ते दहावी आपलं महात्मा गांधी जे कॉलेज स्कूल होतं, शाळा होती, त्या ठिकाणी शिकलेलो आहे. अकरावी बारावी फर्ग्युसनला मी केलेली आहे. इनफॅक्ट मला डॉक्टर व्हायचं होतं, M B B S doctor व्हायचं होतं, परंतु माझा एक मार्काने नंबर गेला त्यावेळी. आता एम बी बी एस व्हायचं, पण मग त्यावेळी प्रायव्हेट होते किंवा डोनेशन होते, परंतु डोनेशन देण्याची ऐपत पण नव्हती आणि इच्छा पण नव्हती. मग मी वेटरनरीला त्या ठिकाणी प्रवेश घेतला. त्यावेळी आपल्याला माहिती सुधाकर सुपेकर माझे थोरले बंधू, ज्यांनी खऱ्या अर्थाने या कर्जत तालुक्याचा जो स्पर्धा परीक्षेमधला जो सुरुवात आहे त्या व्यक्तीने करून दिलेली आहे. मग त्यांना मी विचारलं काय करायचं, म्हणलं ते वेटरनरीला जा, पशुवैद्यकीयामध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतला. त्या ठिकाणी मी साडेचार वर्ष मी त्या ठिकाणी अभ्यासक्रम पूर्ण केला. पण ते करत असतानाच कुठंतरी आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलं पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला स्कोप आहे, कारण काय की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये काही गुण असतात, मला वाटतं ते गुण आपल्या सगळ्यांमध्ये आहेत. ते महत्त्वाचे गुण असे आहेत की आपल्याला एकतर खूप चिकाटी आहे, खूप संघर्षमय वातावरण आहे आणि अपयशाने खचून न जाण्याची वृत्ती, हे तीन चार गुण आहेत ते प्रत्येकामध्ये भरलेले आहेत आणि ते गुण माझ्यामध्ये देखील होते. त्यामुळे मी असं ठरवलं की बारावीला नंबर नाही लागला, डॉक्टर नाही झालो तर ठीक आहे, माणसाचं जनावरचं तर डॉक्टर हो, अशा प्रकारची भूमिका मी त्यावेळी ठेवली होती. आणि मला वाटतं ह्यांचा उल्लेख करत विसरलो मी, प्राचार्य साहेबांचा, त्यांनी वेटरनरीमध्ये मी का आलो किंवा त्याचं देखील त्यांनी बरंच वर्णन त्या ठिकाणी केलं.
तर व्हेटरनरी डॉक्टरांना ना जनावरांची फार सायकोलॉजी समजून घ्यावं लागते. आता जनावर एक तर बोलता येत नाही त्यांना, त्यांना उपचार करता येता देखील त्याला सांगतात त्याला काय आजार झालाय, त्यामुळे तो आजार समजून त्याचे उपचार करणं ही फार अवघड गोष्ट आहे. त्यामुळे मी व्हेटरनरी डॉक्टर असल्यामुळे ज्यावेळी पोलीस खात्यात आलो त्यामुळे माणसांची सायकोलॉजी समजायला मला काहीच वेळ लागला नाही. कारण काय की जो जनावरांची सायकोलॉजी समजतो तो माणसाची सायकोलॉजी फार इझिली समजतो. त्यामुळे मी पोलीस खात्यात आल्यावरती माणसामधले जे जनावर आहेत त्यांच्यावर पहिले उपचार मी केलेला आहे. कारण जे काय गुन्हे होतात किंवा जे काही गोष्टी घडतात, जेव्हा माणसातला पशु जागा होतो त्याचवेळी गुन्हे होतात, त्यामुळे त्याच्यावर उपचार करणं हे जास्त गरजेचं आहे. त्यामुळं निश्चितच त्याचा देखील मला या ठिकाणी फायदा झाला. ते एज्युकेशन घेत असताना मग मी स्पर्धा परीक्षा देत असताना मग पी एस आयच्या परीक्षा असतील, एस टी आयच्या परीक्षा देत असतील, त्या परीक्षा त्या ठिकाणी देत राहिलो. आणि या परीक्षा देत असताना मी एक पाहिलं की या ठिकाणी बरेच विद्यार्थी असतात जे खूप प्रयत्न करतात, कुणाला यश येतं कुणाला अपयश येतं, बरेच विद्यार्थी मग सोडून देतात. मग ते तिथं तुमच्या एफर्टची कसोटी लागते, तिथं तुम्हाला तुम्ही जी किती कष्ट करू शकता, किती अपयश पचू शकता त्याची त्या ठिकाणी कसोटी लागते. मी तीनदा पी एस आयची परीक्षा पास झालो होतो, नंतर मी एस टी आय झालो होतो, मी व्हेटरनरीचा डॉक्टर पण झालो होतो त्या दरम्यान. परंतु ज्यावेळी मी ग्रॅज्युएट झालो आणि ज्यावेळी मला खरी एम पी एस सीमध्ये मी लायबल झालो, म्हणजे मी जे निकष पात्र होतो, त्यावेळी मी पूर्व पूर्वपरीक्षेला बसलो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझ्या पहिल्या ज्या मी तीनदा पी एस आय झाल्यावर सगळं झालो होतो, पहिल्याच अटेम्प्ट मी प्रिलिममध्येच फेल झालो. That was such a shock की जो माणसाचा पूर्ण सगळा अभ्यास तयार आहे आणि तो पहिल्याच परीक्षेला फेल झालेला आहे. आणि माझे सगळे मित्र बॅचमेट सगळे सिलेक्ट झाले, कोणी डेप्युटी कलेक्टर होतोय, कोणी S T S T O झालाय, सगळे आमचे बॅचमेट सिलेक्ट झाले आणि त्यावेळी मात्र मी काहीच नव्हतो. मग त्यावेळेचा जे काही पिरियड होता खूप फ्रस्ट्रेशनचा, डिप्रेशनचा पिरियड होता मला. मी महिनाभर I was in the state of depression. परंतु नंतर मी ठरवलं नाही, आपल्याला ह्यातनं बाहेर आलं पाहिजे. हे मी का सांगतोय, आपल्यातले बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या स्टेजमधनं जातात. तुम्हाला इच्छित असतं ते मिळत नाही, तुम्हाला डिप्रेशन येऊ शकतं, तुम्हाला काय करायचं कळत नाही, मग तुम्ही बऱ्याच इतर गोष्टींच्या आहारी जाता जे आपल्याला करायचे नाही. मग त्यानंतर मी एक महिन्यानंतर मी विचार केला की नाही, आपल्याला हे जर आपलं ब्रेड अँड बटर असेल तर आपल्याला मेहनत केली पाहिजे. मग एक महिन्यानंतर मी परत अभ्यास सुरू केला, कॉन्स्टंटली अभ्यास केला. हे काय मी माझा मोठेपणासाठी सांगत नाही आहे की हे ह्यासाठी सांगतोय की आपल्याला देखील या मार्गातनं जावं लागेल. आपल्याला देखील, आपण ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहात, आपल्याला देखील अशा प्रकारची सिच्युएशन येऊ शकणार आहे.
त्याच्यानंतर मी कंटिन्युअसली नऊ दहा महिने अभ्यास केला. परत पुढची एम पी सी प्रिलिम आले, परत प्रिलिमचा पेपर अवघड गेला. मी म्हटलं बहुतेक आपल्या नशिबात काय स्पर्धा परीक्षा काही दिसत नाही म्हणलं आता. परंतु मी अभ्यास चांगला केला होता. मग प्रिलिमचा रिझल्ट लागला, पाहिलं तुम्ही पास झालेलो आहे. म्हटलं आपण आहे स्पर्धेत आहे कुठेतरी. पण तोपर्यंत माझा मेन्सचा अभ्यास खूप चांगला झाला होता. त्याच्यानंतर मी लेखी परीक्षा दिली, इंटरव्ह्यू दिला, इंटरव्ह्यू परत अवघड गेला. म्हटलं आता बहुतेक जरा आपलं काहीतरी गणित चुकलेलं दिसतंय. परंतु एफर्ट्स एवढे घेतले होते, ओव्हरऑल रँकिंग एवढं चांगलं होतं की त्या स्पर्धेमध्ये मी महाराष्ट्रामध्ये डीवायएसपीमध्ये तिसऱ्या रँकने पास झालो. आणि एकदा डीवायएसपी झाल्यावरती मग परत काय मागं वळून बघायची मला गरज पडली नाही. सांगण्याचा उद्देश असा या ठिकाणी की आपल्याला ज्या क्षेत्रात तुम्ही काम करता खूप संघर्ष करायची तयारी ठेवली पाहिजे, अपयश पचवण्याची तयारी ठेवली पाहिजे. कारण हे जर तुम्ही नाही करू शकणार, आता तात्या असतील किंवा बरेच लोक आता पॉलिटिक्समध्ये पण असतील, त्यांना माहित आहे अपयश हे कधी पण येऊ शकतं आपल्याला, आपल्याला कधी फेल्युअर येऊ शकते. परंतु तिथं तुमची टेस्ट लागणार कशात, तुम्ही किती पेशंटली हँडल करता, तुमच्यात किती संयम आहे, तुमच्यात किती चिकाटी आहे आणि तुमच्यामध्ये अपयशावर मात करायची वृत्ती किती चांगली आहे, ह्या गोष्टी आपल्याला डिटर्माइन करणार की तू लाईफमध्ये किती पुढे जाणार. मला वाटतं ह्या तीन चार गोष्टी जर आपण या ठिकाणी करू शकलो तर निश्चितच आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आताच जंजिरे बोलले की इंडस्ट्रीबद्दल ह्याबद्दल त्यांनी खूप चांगलं त्यांनी युनिट या ठिकाणी केलेले आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी आलोय, स्पर्धा परीक्षा हे तर एक मोठं साधन आहे, कारण ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांना पाहतो आपण, म्हणजे मला आठवतंय ज्यावेळी माझे बंधू स्पर्धा परीक्षेमध्ये होते त्यावेळी ॲग्रिकॉस नावाचं हे होतं, म्हणजे सगळे ॲग्रिकल्चर रिलेटेड जे विद्यार्थी होते ऐंशी नव्वद टक्के ॲग्रिकॉसच एम पी एस सीमध्ये असायचे, कारण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा पूर्ण त्यांनी ताबा घेतलेला होता. नंतर नंतर ते प्रमाण या ठिकाणी कमी होत गेलं, परंतु तरी आजही मला वाटतं पन्नास टक्के तरी ॲग्रिकॉस आहेत त्या स्पर्धा परीक्षेमध्ये. म्हणजे एवढं क्षेत्र आपण ग्रामीण विद्यार्थ्यांनी का घेतलेलं आहे, कारण आपल्यामध्ये तीन चार गोष्टी आहेत म्हणून. आपले आईवडील खूप प्रामाणिकपणे काम करतात, शेतात काम करतात आणि आपला भाग तो दुष्काळी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता जरा परिस्थिती बदललेली आहे, परंतु आपले आईवडील आपल्यासाठी एफर्ट्स घेतात, जे मेहनत घेतात त्याला आपण कुठेतरी जस्टिस दिलं पाहिजे. आणि मला या ठिकाणी हे सांगितलं की आपल्याकडे या भागामध्ये जे शिक्षण मिळतंय, जे शिक्षकांमध्ये तन्मयता आहे, जे त्यांच्यात एफर्ट्स घेण्याची वृत्ती आहे, हे देखील कुठेतरी आपल्याला निश्चितच या ठिकाणी नेऊ शकते. तर आपण हे करत असताना व्यावसायिक प्रशिक्षण ज्याला म्हणतात, जसं जंजिरे बोलले की शेवटी ठीक आहे स्पर्धा परीक्षा हे एक माध्यम, पण स्पर्धा परीक्षा नाही तर बाकी काय, आता त्यांनी ए आयचा उल्लेख केला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सगळीकडे याची गरज आहे. आता आम्ही देखील पोलीस सेवेमध्ये करतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आय आलेलं आहे. जे जे नवीन नवीन क्षेत्र आहेत, बऱ्याच वेळा मुलांना काय वाटतं की त्यांना फक्त माहिती आहे डॉक्टर, इंजिनियर. आता पूर्वी माहिती कसं आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील एवढं मग असं होतं. नंतर आले स्पर्धा परीक्षा, आता आले व्यावसायिक शिक्षण. तुम्हाला भरपूर क्षेत्र आहेत, भरपूर तुम्हाला क्षेत्र उपलब्ध आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्हाला ठरवायचं तुम्हाला कशामध्ये जायचं आहे. आणि हे करत असताना सगळ्या वक्त्यांनी सांगितलं आपल्याला कुठेतरी स्वतःशी प्रामाणिक राहता आलं पाहिजे. आपल्याला जसं निंबाळकरांनी आता त्यांच्या भाषणात बोलले, त्यांनी आता ते रिटायर त्यांनी कुठले व्यसन केलेलं नाही, माझ्या मते खूप मोठी गोष्ट आहे. कारण ह्या गोष्टी आपल्याला या काळामध्ये ह्या गोष्टींचं तुमच्याकडं हे असते. कॉलेजच्या लाईफमध्ये ड्रग्सच्या बऱ्याच गोष्टी येतात, नवनवीन गोष्टी मिळतात. हे सोशल मीडिया, हे मोबाईल, हा मोबाईल आजकाल सगळ्यांचा सगळ्यात जवळची गोष्ट ही झालेली आहे. ह्याच्यापेक्षा काही नाही. एक वेळ जेवण नाही चालेल पण मोबाईल काढून घेऊ नका माझा, अशी परिस्थिती आपली झालेली आहे. मला मान्य आहे मोबाईल गरजेचा आहे, परंतु त्याचा किती वापर करणार आहे तुम्ही? सोशल मीडिया, मुलं आईवडिलांशी बोलत नाहीत, आईवडील मुलांशी बोलत नाहीत. आजकाल आपण मेसेज काय सगळं मेसेजवरतीच चाललंय. आपण किती वेळ आपल्या नातेवाईकांशी बोलतो? वाढदिवस असला तरी मेसेजवर शुभेच्छा दिल्या, अरे त्याशी बोल ना. आपल्या घरामध्ये मुलांचं आणि आईवडिलांचं किती संभाषण नाहीच. आजकाल तर घरात चार लोक, फ्लॅटमध्ये चारही चार रूममध्ये मोबाईल फक्त सोबत. मला वाटतं हे देखील आपल्याला कुठेतरी पाहिलं पाहिजे. बरं, मोबाईल वापरतात वापरतात त्याच्यामधून फ्रॉड पण होतात, सायबर क्राईम झालेला आहे. कित्येक मुलं मुली त्या सायबर क्राईमच्या आहारी गेलेले आहेत, फसलेले आहेत, नागरिक फसलेले आहेत. कित्येक ठिकाणी काही ऑप्शन तुम्हाला व्हिडिओ येतात, काय काय गोष्टी होतात, ज्याला आम्ही सेक्सटॉर्शन म्हणतो, निंबाळकर सांगतील त्या बाबतीमध्ये. म्हणजे इतक्या वेगळ्या प्रकारचे गुन्हे या ठिकाणी होत आहेत. तर आपल्याला सोशल मीडियाचा देखील वापर करा, परंतु तो लिमिटेड केला पाहिजे आणि आपण सुसंवाद केला पाहिजे. बऱ्याच वेळा आपलं आपल्या आईवडिलांशी संवाद होत नाही, आपल्या नातेवाईकांशी होत नाही, आपल्या शिक्षकांशी होत नाही, आपल्या बॅचमेट्सशी होत नाही. तर त्या ठिकाणी हे देखील आपल्याला पाहिलं पाहिजे की आपण ह्याच्यातनं बाहेर आलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं गोष्ट, स्पोर्ट्स खेळलं पाहिजे. तुम्ही मुलं आहेत, you have to, तुम्ही स्पोर्ट्स करा, एन सी सी करा, ह्याच्यात भाग घेतलाच पाहिजे. कारण काय त्याच्याशिवाय काही हे नाही. तुम्हाला फिजिकल फिटनेस फार गरजेचं आहे. जसं निंबाळकर बोलले, मी तर नेहमी सगळ्यांना सांगतो की आपण एवढं पण आता पोलीस किंवा सरकारी अधिकारी एवढं पण ठेवलं पाहिजे, रिटायरमेंटपर्यंत कुठला आजार नाही झाला पाहिजे. कारण एकदा आजार झाला की तो तुमच्या आयुष्याला कायमस्वरूपी चिटकून राहतो. त्यामुळे प्रयत्न असेल की आजार नाही झाला पाहिजे. रिटायर झाल्यामुळे तर आजार व्हायचं काहीच कारण नाही आहे. तर ह्या ह्या ज्या काही बेसिक गोष्टी मला वाटतं ह्या आपण या ठिकाणी निश्चितच केल्या पाहिजेत.
मी या दादा पाटील महाविद्यालयाबद्दल नॅकमध्ये आपण इतकं मोठं चांगलं काम केलं, खरं तर आपण सगळे आणि शिक्षक खरं तर खूप अभिनंदनास पात्र आहे, कारण हे काही सोपी गोष्ट नाही आहे. नॅक मानांकन मिळवणं किती अवघड आहे हे आम्हाला माहीत आहे. आणि तात्यांनी मला सांगितलं वेगळ्या क्षेत्रात देखील दादा पाटील महाविद्यालयाने खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे, खूप चांगली वास्तू या ठिकाणी झालेली आहे. आणि मला देखील बऱ्याच वर्षांनंतर आल्यानंतर एक वेगळ्या वातावरणात येण्याची देखील या ठिकाणी संधी मिळालेली आहे. बऱ्याच वक्त्यांनी बरेच काही कमिटमेंट केलेले आहेत. तात्या म्हणतील साहेब बी काही कमिटमेंट करतील का, मी निश्चितच करेल, आता काय सांगणार नाही, परंतु निश्चितच या विद्यालयात या मातीतला मी विद्यार्थी आहे, मातीत वाढलेलो आहे, तर माझे निश्चितच काहीतरी ऋणानुबंध या जागेशी आहेत. निश्चितच माझ्या परीने जे काही मदत करते ते निश्चितच या ठिकाणी करेल. यापुढे जाऊन माझ्या आपल्या सर्वांना अशी विनंती राहील की आपल्याला कुठल्या प्रकारची मदत लागेल, कुठल्याही प्रकारचं काम लागेल तर आपण निश्चितच सांगा. आम्हाला सांगायला मला आनंद होतो, आम्ही कर्जत तालुका मित्रमंडळ पुण्यामध्ये केलेलं आहे, ज्या माध्यमातून आम्ही या भागातले विद्यार्थी असतील, नाते कुणी नागरिक असतील, ज्याला कुणाला काही मदत लागेल, ज्याला कुठली हेल्प लागेल ती करण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत असतो. तर तशा प्रकारची काही हेल्प लागेल, कुणाला काही गायडन्स लागेल, माझा नंबर तुमच्या प्राचार्य साहेबांकडे आहे, आपण कधीही संपर्क साधा. कारण मला असं वाटतं की जसं निंबाळकर आपले देखील काहीतरी सामाजिक बांधिलकी या भागात आहे, ज्या भागाने आपल्याला घडवलं, ज्या भागाने आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे, ज्या भागाने आपलं नाव दिलं आहे, नावरूपास आपल्याला आणलेलं आहे, त्या मातीशी इमान ठेवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते करणं हे मला तर अत्यंत आनंद होईल. आपल्या कुणाला काय वाटलं, कुठल्या प्रकारची अडचण वाटली काय, आपण निश्चितच मला या ठिकाणी कधी आठवण करू शकता. आपण या ठिकाणी बोलवलं, आमचा सत्कार केला, आपल्याशी सुसंवाद साधण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो. ज्यांना पुरस्कार मिळाले असतील त्या सगळ्यांचं मी ॲडव्हान्समध्येच आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि ज्यांना पुरस्कार नाही मिळाला त्यांचं मी जास्त या ठिकाणी कौतुक करतो, कारण त्यांनी स्पर्धेत भाग घेतलेला आहे. शेवटी पार्टिसिपेशन हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्या सर्वांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि संयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं त्यांचं मी देखील आभार मानतो. आणि आपण कधी मला बोलवा, कुठल्याही प्रोग्रामसाठी येण्याची तयारी ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.